तर तुमच्या मी कमेंट शोधते आहे, मला कमेंट्स पण वाचाव्या लागतील. <laughs> ओके, तर मला अजून तरी लॉग इन झालेलं नाही आहे, जरा वेळ लागतो अपडेट व्हायला कधीकधी. तर सगळेजण कसे आहात? आणि आज आपण छान असा पावसाळ्याचा पदार्थ करणार आहोत. एकदम छान सोपा आणि सुटसुटीत पदार्थ सांगणार आहे, अळूची वडी. तर हा कुकिंग वर्कशॉपचा भाग नाही आहे. आपल्या दुसऱ्या चॅनलवर आपण सीझनल रेसिपी करतो आहे. म्हणजे जसं सीझन येईल, जसं आपली आवड बदलते ना सीझनप्रमाणे, जसं की उन्हाळ्यामध्ये आपण थंड पेय किंवा काही असे थंड पदार्थ करतो आणि पावसाळ्यामध्ये छान असे काहीतरी पावसाळ्याचे पदार्थ जे चहासोबत खायला मस्त लागतात. तर या चॅनलवर आपण सीझनल कुकिंग करणार आहोत आणि आपल्या मुख्य चॅनल म्हणजे सरिताज किचन जो चॅनल आहे त्याच्यावर आपण कुकिंग वर्कशॉप्स करतो आहे, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अशा रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील की ज्यामध्ये तुम्हाला खूप अडचणी येतात. मागच्या वेळी आपण चहा तर केलाच, जस्ट सुरुवात करायची होती तेव्हा आपण चहाने सुरुवात केली. चपाती झालेली आहे, कुरकुरीत डोसा कसा करायचा ते सुद्धा सांगितलं आहे. आता आपण आज काय करणार आहोत, इकडे सीझनल कुकिंग आहे तर आपण छान अळूचे भजी करणार आहोत. म्हणजे जर तुम्हाला अळूची वडी करायची असेल तर अगदी म्हणजे त्याचं पण मी तुम्हाला वर्कशॉप देणारच आहे, पण जर तुम्हाला पटकन काही करायचं आहे तर तुम्ही अळूचे भजीसुद्धा करू शकता. ओके, एकच मिनिट. तुमच्यापैकी कोणाला आलं आहे दिसतंय नोटिफिकेशन? मला मिळेल का तो फोन? इथे मला लॉग इन नाही झालं आहे. हां, तर इकडे मी आता तुमच्या कमेंट्स वाचू शकते. तर हॅलो ताई, हॅलो ताई. शीतल नाईकरे, कशी आहेस? मी खूप छान आहे, तुमच्याशी गप्पा मारते आहे. <laughs> गजानन, हॅलो सरिता ताई, तुझ्या सगळ्या रेसिपी छान असतात. Thank you. चला तर आज मी ना खूप सोपा पदार्थ सांगणार आहे, आमच्या घरी केली जाणारी भजी. म्हणजे बऱ्याचदा अळूची वडी आपण करतो, तर आज आपण भजी करणार आहोत. आणि येस, आता मला लॉग इन झालेलं आहे आणि मी तुमच्या कमेंट्स अगदी व्यवस्थित वाचू शकते. चला, तर मला वाटतं आपण थोडा वेळ थांबूयात का आणि मग सुरुवात करूया. फक्त आता या भज्यांसाठी लाईक जरूर करा. <laughs> आणि तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. मागच्या वेळी काय झालं होतं ना की आपण जेव्हा लाईव्ह गेलो होतो आपल्या मुख्य चॅनलवर कुकिंग वर्कशॉपसाठी आणि तिथे लॉग इन झालंच नाही, काहीतरी गडबड झाली, म्हणून मी आता लाईव्ह प्लॅन तर केला होता, तुम्ही सगळे वाट बघत होता, म्हणून आपल्या या दुसऱ्या चॅनलवर मी अचानक लाईव्ह आले, तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी उत्तम प्रतिसाद दिला, त्यासाठी खूप मनापासून आभार. कुकिंग वर्कशॉपचा जो आपला मागच्या वेळी लाईव्ह झाला बुधवारी डोशाचा, त्याला तर लिटरली 2 लाखांपेक्षा जास्त लोक ते लाईव्ह बघत होते, कारण असा वर्कशॉप मराठीमध्ये आत्तापर्यंत झालेला नाही. मला बरेच जण ऑफलाईन वर्कशॉपसाठी विचारतात किंवा कुकिंग क्लासेससाठी, पण ते शक्य नाही एका जागी राहून, कारण तुम्ही सगळे इतक्या भागातून आहात, म्हणून आपण हा वर्कशॉप सुरू केलेला आहे. तुम्हाला जर हा वर्कशॉप अटेंड करायचा आहे तर तो निःशुल्क आहे, कुठलेही चार्जेस नाही आहेत. आपल्या सरिताज किचन चॅनलवर दर बुधवारी 4 वाजता हा वर्कशॉप होतो, जिथं तुम्ही जो कोणता पदार्थ आहे त्याच्यातले छोटे छोटे बारकावे सांगितले जातात आणि तो अवघड पदार्थसुद्धा तुम्हाला सोपा वाटायला लागतो. आणि तुम्हाला शेवटचे काही मिनिटं प्रश्न उत्तरंसुद्धा विचारू शकता, जेणेकरून मी प्रत्यक्षात तुम्हाला त्याची उत्तरं देऊ शकते. तर चला, आता मला वाटते बरेच लोक जॉईन झालेले आहेत, आपण सुरुवात करूयात. Hello hello, good evening, good evening. कशी आहेस? खूप छान आहे मी. एक फ्राईड राईस दाखवा. नक्कीच दाखवेन, पण मला वाटतं आपण एक फ्राईड राईस ऑलरेडी केलेला आहे. तुम्ही एक fried rice by Saritas kitchen search करू शकता. तुझ्यामुळे खूप काही शिकायला मिळतं. Life say something. Thank you very much. <laughs> Okay, खूप छान वर्कशॉप आहे. Thank you. तुम्हाला सगळ्यांना हा वर्कशॉप आवडत असेल, बघायचा असेल तर तुमच्या जवळचे जे कोणी नातेवाईक आहेत किंवा तुमची मुलं असतील, तुमची नातवंड असतील, तुमचे बहीण भाऊ जे आत्ता स्वयंपाक शिकतात, एकटे राहतात, त्यांच्यासोबत तुम्ही आपल्या चॅनलची लिंक शेअर करू शकता. चला, आता आपण करणार आहोत अळूची भजी. वडी नाही, भजी करणार आहोत. वडीचा वर्कशॉप मी घेणार आहे, लवकरच तुम्हाला बघायला मिळेल. आता अळूची पानं घेताना बघा, शक्यतो काळ्या देठाची अळू घ्यायची, जी कमी खासते. अळू ही खासतेच, पण काळ्या देठाची अळू घ्यायची, कमी खासते, खास करून भज्यांसाठी. चला, आता मी याचं देठ आधी कापून घेते. पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, साधारण एक 5 ते 6 पानं. आता आपल्याला काय करायचं आहे, या पानांचे छोटे छोटे, आपण कशी पालकाची भजी करतो अगदी तसंच या पानांचे तुकडे करायचे.
तर हे बघा, असे मोठे मोठेच तुकडे करून घेते मी या प्रकारे. ही भजी आहेत ना अशी पटकन उचलून खायला खूप सोपी पडतात. हा देठाचा भाग पण असाच ठेवायचा बरं का, कारण तो सुद्धा छान तळला जातो आणि त्याच्यामुळं ना भज्यांना असा एक छान असा म्हणजे आकार चांगला देता येतो आपल्याला. आपल्याला काही गुंडाळी वगैरे करायची नाही, त्यामुळे देठं नाही काढली तरी चालतील. मी असे चौकोनी चौकोनी तुकडे करून घेणार आहे. गावाकडं ना जी गावरान अळू असते ना, एकदम छोटी असते, ती खूप छोटी छोटी पानं असतात. तर तशी अळूची पानं आहेत ना, ती डायरेक्ट एक अख्खं पान तसंच बुडवून आपण पालकाची भजी कशी करतो तसं केलं जातं. पण ही खूप मोठी आहेत म्हणून मग आपण थोडंसं कापून घेऊया. चला, आणि अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपीज वर्कशॉपमध्ये बघायला आवडतील हे मला प्लीज लिहून सांगा, म्हणजे मला त्याच्यावर का करता येईल. चला, तर साधारण एक 5-6 पानं मी कापून घेतली. अजून एक कापूया. छान. चला, पानं कापून घेतली. आता आपण याचं बॅटर करू. हे बघा, तुम्हाला बघायचं असेल तर दाखवते. इतपत अशी लांब लांब पानं ठेवलेली आहेत. खूपच जाड देठ असेल तर ते मी काढून टाकते या पद्धतीने, किंवा तुम्हाला अगदी वाटलं तर अशी छोटी छोटीसुद्धा ठेवू शकता या प्रकारे. चला, आता आपण याचं बेसनाचं मिश्रण करूया. तर कुठल्याही जेव्हा आपण बुडवून भजी करतो ना, त्यावेळी बोल असा छोटा असा खोलगट घ्यायचा आणि छोटा घ्यायचा, म्हणजे कमी जरी मिश्रण खाली राहिलं ना तरीसुद्धा तो पदार्थ व्यवस्थित त्याच्यात बुडवता येतो. आता यामध्ये मी इथं अंदाजेच सांगते, 1.5 कप बेसन घ्यायचं. हे 1 कप झालं असेल, अजून अर्धा घेऊयात. तर 1.5 कप बेसन घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ओवा. तर ओवा पाव चमचा बस होतो. भज्याच्या कोणत्याही प्रकारात ओवा नक्की घालावा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
थोडीशी हळद, अगदी किंचित, आणि इथं मी लसूण आणि मिरची बारीक ठेचून घेतली आहे. हा लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा 2 छोटे चमचे आणि याला मिक्स करूया. चला, याला आधी मिक्स करायचं सगळं आणि मग मिसळून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तर यामध्ये थोडी जिरेपूड वगैरे घालू शकता, पण काही काही भजी असतात ना जी खूप मसाले घातल्यावर चांगली लागत नाहीत. आणि खरं तर लसूण मिरचीचा ठेचा पण घातला जात नाही, पण आपण थोडीशी अळूवडीची थोडासा फ्लेवर यावा म्हणून लसूण मिरचीचा ठेचा घातला आहे. चला, आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मिश्रण करून घ्यायचं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. चला, याला मिक्स करूया. गुठळ्या मोडायच्या. लक्षात घ्या, जेव्हा आपण असं मिश्रण करत असतो त्यावेळी थोडंसं पाणी घालत घालत गुठळ्या मोडायच्या. खूप जास्त पाणी एकावेळी घातलं तर गुठळ्या मोडायला अवघड पडतं. आणि हे मिश्रण आपण जितकं चांगलं फेटतो तितके भजी खुसखुशीत होतात. अगदी सोडा न घालता सुद्धा भजी खूप छान लागतात बरं का. हे मी का सांगते, कारण जेव्हा मी खूप लहान होते किंवा बहुतेक माझा जन्मही झाला नव्हता तेव्हा आमच्या घरी म्हणजे आमचं हॉटेल होतं. हॉटेल म्हणजे पूर्वी हॉटेल कशाला म्हणायचे की जे भजी वगैरे मिळतात किंवा असं जे आत्ता जिथं पण गाडीवर टाकतात ना हॉटेलमध्ये की भजी असतात, फरसाण असतो, लाडूचे वेगवेगळे प्रकार, मिठाईचं दुकान असतं ना, अगदी तसं पूर्वी आमच्याकडे त्याला आम्ही हॉटेल म्हणायचो. आणि माझे वडील, माझे आजी आजोबा, इवन माझी म्हणजे हे सगळं करायचे आणि नंतर आई पण या गोष्टी बऱ्याच शिकलेली आहे, त्यामुळं काही गोष्टी मला माहिती आहेत. <laughs> आता हे बघा, इथं आपण पाणी घातलं की नाही, थोडंसं पाणी घालायचं आणि याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. तुम्ही जर खूप पाणी घातलं तर गुठळ्या मोडताच येणार नाहीत. तर मी ना हे विस्कर घेते, याने पटकन हे फेटलं जातं, त्यामुळं थोडंसं पाणी घालू आणि चांगलं फेटून घेऊ. तुमच्याकडे अजून कोणकोणत्या प्रकारची भजी केली जातात प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कसं आता पावसाळा आहे ना, मी पण ट्राय करेन. आमच्याकडे ओव्याच्या पानाची पण भजी केली जातात हं. आणि मला आठवते आमच्या इथं आपण कसं झाडं वगैरे लावतो फुलांची, फळांची, तर बऱ्याच जणांच्या अंगणामध्ये ओव्याचं झाड पण असायचं. अशी थोडीशी ना स्पंज कसा असतो तशी अशी जाड जाड पानं असतात ओव्याची आणि त्याची भजी खरंच खूप छान लागतात. मग ती भजी करताना त्याच्या बॅटरमध्ये ओवा घालायचा नाही. <laughs> चला आता ना मी याला रवीसारखं असं घुसळून घेणार आहे, कारण हे जड जातं ना खूप. आणि हो, तुम्हाला जर अजून छान कुरकुरीतपणा पाहिजे असेल ना तर यामध्ये समजा 1 कप बेसन असेल ना तर 1 चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं. कॉर्नफ्लोअर पण चालेल, पण तांदळाच्या पिठानं एक छान खुसखुशीत कुरकुरीत टेक्स्चर येतं. चला हे बघा, हे इतपत पातळ आहे, पण एवढं जर असं घट्ट ठेवलं ना, हे बघा हे असं स्मूथ पडत नाही आहे. एवढं घट्ट ठेवलं तर भजी दाटल्यासारखी होतील, त्यामुळं अगदी थोडंसं पाणी घालूया बस, आणि याला मिक्स करू. तर कुकिंग वर्कशॉप जेव्हा करत असतो बरेच जण माझ्याशी बोलण्यासाठी गप्पा मारण्यासाठी येतात, पण जेव्हा आपण असं लाईव्ह कुकिंग करतो ना त्यावेळी मात्र हे होत नाही, कारण एकतर कमेंट वाचू शकते मी किंवा मग पदार्थ करू शकते. आता बघा आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने दाखवते. हे बघा अगदी छान मिश्रण तयार झालं आहे. हे बघा आता हे स्मूथ पडतंय, एकदम असं पटकन होतंय. यापेक्षा अजून थोडंसं पातळ चालू शकेल बरं का, अगदी थोडंसं. तर समजा तुम्ही 2 कप पीठ घेताय ना तर त्यासाठी 0.75 कप पाणी इनफ होईल. चला आता मात्र आपलं पीठ अगदी बरोबर तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जराही सोडा घालणार नाही, कारण जेवढा आपण सोडा जास्त घालतो तितका भजी खुसखुशीत तर होतातच, पण तेलकट पण होतात. तर या जागी आपण घालणार आहोत तेलाचं मोहन. तर आपलं हे पीठ तयार आहे. अळूची पानंसुद्धा आपण कापून घेतलेली आहेत. आता आपण लगेच भजी तळायला सुरुवात करायची आहे, पण तेलाचं मोहन मी वेगळं गरम करणार नाही. हे जे कढईतलं तेल असतं ना तेच आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे आणि मग मोहन असं मिक्स करून भजी तळायची. चला आता तेल तापायला जरा वेळ लागणारच आहे, कमेंट वाचूयात. मी कधीची वाट बघते की तेल कधी तापणार आणि मी तुमच्या कमेंट्स कधी वाचणार, कारण मलाही आवडतं तुमच्याशी बोलायला. ताई इन्स्टंट कोंबडी वडे दाखवा. मी ऑलरेडी इन्स्टंट कोंबडी वड्यांची रेसिपी शेअर केली आहे मागच्या वर्षी, ज्याच्यात पिठं वेगवेगळी वापरून आपण कोंबडी वडे केले होते भाजणी न करता. तुम्ही कोंबडी वडे बाय सरिताज किचन सर्च करा किंवा इन्स्टंट कोंबडी वडे असं सर्च करा, तुम्हाला ती रेसिपी मिळेल. गुड इव्हनिंग सरिताताई. प्रियाल, thank you Priyal, आणि तुम्हालाही good evening. <laughs> Supriya Ambike, how are you? मी खूप छान आहे. तेजश्री शिंदे, बाहेर पाऊस आहे आणि भजी नक्की होणार आणि त्यात तुम्ही सांगतात म्हणजे बेस्टच होणार. नक्की करून बघा तेजश्रीताई. आज आमच्याकडे जरा पाऊस नाही आहे, काल भरपूर पाऊस होता, आज पाऊस नाही आहे.
सरिता, वाव, तुमचं नाव पण सरिता आहे. <laughs> मेंधारपूरकर, हाय सरिता, तुझा टॉप मस्त आहे. Thank you, thank you so much. Life say something, मला खरंच स्वयंपाक येत नव्हता बट परफेक्ट रेसिपीजमुळं सगळं येत आहे. Thank you very much. Hello ताई, first comment Sunita Kale. Thank you तुम्ही पहिल्यांदा लाईव्ह जॉईन केल्याबद्दल. ताई जलेबी रेसिपी सांग ना. नक्कीच श्रावणामध्ये नक्की जलेबी रेसिपी करणार आहोत आपण. ज्योती म्हेत्रे, हॅलो सरिता. हॅलो ज्योतिताई, कशा आहात? मी विशाखा, तुझ्यामुळं मी खूप छान सुगरण झाले. Thank you, <laughs> thank you very much. मी सुद्धा जस्ट मॅरिड आहे, तुमच्यामुळे मी सगळ्या भाज्या बनवायला शिकले. वाव, खूप छान. तेजश्रीताई, रसमलाईचा वर्कशॉप घ्या. नक्की घेईन, नक्की घेईन. रसमलाई पण मी खूप प्रॅक्टिसने शिकलेली आहे. मला अगदी लहानसहान गोष्टी त्याच्यातल्या समजलेल्या आहेत. एक दोनदा चूक झाली, एकदा कडक झाले, एकदा विरघळले, अशा चुका करत करत मी शिकले आणि मग व्हिडिओ पोस्ट केला आहे. आणि मी आता बऱ्याचदा रसमलाई घरी पण करते. व्हिडिओ पोस्ट झाला तो बघूच शकता, पण आपण एकदा वर्कशॉप पण करूयात. चालेल, रसमलाईचा वर्कशॉप डन. कोण खाते हे बनवल्यावर सगळे जे खातात ना ते आत्ता सध्या मागे कॅमेरा घेऊन उभे आहेत, ते वाट बघत असतात कधीही लाईव्ह संपवते. <laughs> वर्कशॉपची आयडिया आवडली. येस, मला तुम्ही सगळ्यांनीच दिलेली आयडिया आहे. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स यायच्या की ताई आम्हाला शिकायचं आहे, डायरेक्ट आम्ही प्रश्न नाही विचारू शकत म्हणून. प्लीज तांदळाची खुसखुशीत चकलीची रेसिपी दाखवा, कुरकुरीत नाही तर खुसखुशीत जशी बाहेर शॉपमध्ये मिळते तशी. नक्की मी करेन. ओके ओके सरिता, तुझी प्रत्येक रेसिपी भारी असते, न्यू शिकणारे असतील तर ती ये काहीतरी लिहिलंय करतील, म्हणजे नक्कीच करतील असं म्हणायचं त्यांना. <laughs> कमेंट आहे, मेकअप तुम्हीच करता का रोजचा शूटचा? येस, मीच करते, <laughs> जसा येतो तसा. <laughs> मला मेकअप फार येत नाही, बेसिक बेसिक मी आत्ता आत्ता शिकलेली आहे. <clears throat> चला, मला वाटतं आपलं तेल तापलेलं आहे. आपण थोडा वेळ आता कमेंट्सला बाजूला ठेवूयात आणि याला तेलाचं मोहन घालू. तर इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापलं आहे. आता आपण 1.5 कप बेसन घेतलं ना, तर आपण साधारण 3 टीस्पून याच्यामध्ये घालायचं आहे कडकडीत तेलाचं मोहन. आता याला आपण मिक्स करूया.
आणि हो, अजून एक गोष्ट, हे तेल आहे ते आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाही. आणि भारतीय आहारामधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे तेल आणि मसाले. तर तेल आपण कुठल्याही पदार्थात तेलाशिवाय भारतीय पदार्थ बरेचसे तयार होत नाहीत, 99%. आणि ते तेल जर काय म्हणतात ना त्याला की तेलामुळं खरं तर एकतर खूप चांगले सुद्धा तब्येतीवर फरक होतात किंवा जर तेल व्यवस्थित नसेल तर त्याचे दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात. आणि आपण अगदी पारंपरिक आपले पूर्वज कसे तेल तयार करायचे तसंच तेल आपण तयार करतो. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते किंवा तुम्ही सरिताज किचन ऑइल्स आपली वेबसाईट आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा लाईव्ह झाल्यानंतर कमेंटमध्ये लिंक देईन, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. चला आता तुमच्याशी बोलता बोलता हे तेलाचं मोहनसुद्धा मी याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण भजी तळायला सुरुवात करू. आता एक एक पान घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. पहिल्यांदा आपण बघूया तेल कसं तापलंय. तर थोडंसं मिश्रण टाकायचं. हे बघा, अगदी पटकन तळून ते मिश्रण वर येतंय, याचा अर्थ तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. हे पान असंच्या असं उचलायचं आणि तेलात सोडायचं. गॅस मी मोठा ठेवते, याचं कारण म्हणजे हे मिश्रण खूप पातळ असतं ना, पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तर तेल थंड होऊ नये म्हणून गॅस मोठा ठेवायचा जोवर आपण हे पकोडे याच्यामध्ये सोडत नाही. याच्यामध्ये हे मोठे मोठे आहेत ना, तर 3च भजी मी तळायला सोडले. चला आता वरून थोडंसं तेल सोडायचं. अजून तेलाने पाहिजे तसा ताव धरला नाही बरं का, पण हे बघा छान अशी भजी मस्त होत आहेत. वा मस्त. आणि इतकी मस्त लागतात ना ही भजी चवीला, खरंच खूप छान लागतात. मला तर आठवतंय आमच्याकडे अळूवडीसुद्धा न उकळता केली जाते. माझी आजी तव्यावर अळूवडी करायची. सोलापूर भागामध्ये अशी अळूवडी करतात, त्याची रेसिपी मी दाखवली आहे, पण एकदा तुम्हाला बघायची असेल तर एकदा आपण लाईव्हमध्ये करूयात तशी. आणि त्या श्रावण आहे ना, वेगवेगळ्या अळूच्या वडी किंवा कोबीच्या वड्या असे प्रकार आपण करतच असतो ना, त्यामुळं. चला आता मी गॅस जरा मोठाच ठेवते आहे, कारण काय झालं आहे आपण तेल अजून व्यवस्थित तापलेलं नाही आहे त्यामुळं. तर बघा कसा मस्त असा टम्म हा भजी फुगलेला आहे, छान आहे ना. हे बघा आता अजून तळला गेला की मस्त होईल.
येस, अशाच पद्धतीने तुम्ही पालकाची भजी करू शकता. ज्याची पानं मोठी मोठी असतात ना, मग ते एकच पान असं घेतलं तरी चालतं आणि ती देठासहित ठेवायची. मी तर कोथिंबिरीची सुद्धा भजी दाखवलेली आहेत. कोथिंबिरीचं असं मोठं ते झाडासारखं असतं की नाही, ते तसंच ठेवायचं, ह्याच्यात बुडवायचं आणि तळायचं. एकतर आकार पण छान दिसतो आणि ते असं पटकन उचलून कुर्रुमकन खाता येतं. <laughs> पुण्यावरून बोलतोय. मी पण पुण्यामधून आहे. आणि तुम्ही आत्ता कुठून कुठून हा लाईव्ह बघताय हे मला प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे मला एक अंदाज येईल की मी अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज दाखवल्या पाहिजेत. म्हणजे जर विदर्भातून आहात, खानदेशातून आहात किंवा तुम्ही कोल्हापूरमधून आहात तर मला पुढच्या वेळी त्या पद्धतीचे सुद्धा व्हिडिओज करता येतील जे तिकडच्या भागातले आहेत आणि मला अगदी व्यवस्थित जमतात. कोल्हापूरवरून, वा. हिरवे वाटाणे घालून पण भाजी करतोय आम्ही. भजी, अच्छा, हिरवे वाटाणे, ओके ओके, बरं, छान आयडिया. हिरव्या वाटाण्याची भजी, ओके. मला रेसिपी सांगाल का? मी एकदा नक्की बघेन करून. हाय Saritas Kitchen, तुमची कमेंट, अरे बापरे, भरपूर कमेंट्स यायला लागल्यात. <laughs> ओके ओके, वाचते मी. कोल्हापुरी मखमलपुरी दाखवा. कोल्हापुरी मखमलपुरी, ओके. चला, इकडे आपली भजी छान तळून झालेली आहेत बघा, आता मस्त झालेली आहेत कुरकुरीत. मग अशी जरा तेलाने ताव धरला नव्हता, आता छान झालेली आहेत. वा, हे बघा, आला ना आवाज, एकदम कुरकुरीत. आता ही आमची जाळी आहे <laughs> त्याच्यामध्ये आम्ही भजी काढतो. म्हणजे काय होतं ना की तेल खालच्या खाली निथळलं जातं. वा, येस, आपण एक बॅच करून घेतली आहे. आता दुसरी बॅच अजून छान होईल हं, कारण आता तेल छान तापलेलं आहे की नाही, ताव छान धरला आहे त्यामुळे. आता मी काय करते, दोन तीन दोन तीन पानं अशीच टाकून घेते आणि पटापट तळून घेते. माझी आई असती तर आत्तापर्यंत सगळी भजी करून संपली असती, कारण आत्ता लाईव्ह आहे ना <laughs> त्यामुळं आई एकदम पटापट करायची. चला, गॅस आपण थोडा मोठा करूयात, कारण पाणी खूप आहे ना मिश्रणात, तेल गार व्हायला नको. या लहान सहान गोष्टी असतात ना, या आपल्या लक्षात येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, सावकाश सोडायचं आहे, घाई करायची नाही.
चला, आहे ना भारी, अगदी पटकन होणारी रेसिपीज. एकदम आळूची पानं स्वच्छ धुवायची, कापायची, बेसनामध्ये मसाले घालायचे, मिश्रणामध्ये घोळवायचं आणि तळायचं. अळूवडी करायची नाही आहे किंवा अळू तुम्हाला खायची पण वडी करायला जर वेळ लागतो तर हे भारी आहे ना. भज्यांचे प्रकार करताय तर अजून एक प्रकार. तर या सीझनल रेसिपीजमध्ये तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल हे कमेंटमध्ये सांगा. मला पाहुण्यांसाठी आज आलू पराठे करायचे आहेत तर 1 किलोमध्ये किती होतात? एक बटाटा असेल ना तर साधारण 2 बटाटे असतील तर 3 आलू पराठे होतात. मध्यम असे मोठे मोठे बटाटे, खूप लहान नाही, मध्यम बटाटे असतील तर 2 बटाट्यामध्ये 3 पराठे होतात. फक्त त्याच्यामध्ये आपण कांदा घालतोय की नाही या सगळ्या गोष्टी पण बरं ठरतात ना, त्याच्यावर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. पण येस, एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला तर त्याच्यामध्ये आपण जनरली कांदा घालतच नाही, कोथिंबीर, पुदिना आणि मसाले असतात. तर मग समजा 1 किलो असतील तर 12 पराठे आरामात होतील, 12 ते 15, कारण आपण भरपूर सारण घालतो ना त्यामुळं. पहिल्यांदाच आले मी लाईव्ह. आशाताई, thank you so much, तुम्ही लाईव्ह जॉईन केला त्यासाठी. चिकन रेसिपी सांगा. नक्कीच नक्कीच. तुम्ही माझे गुरु आहात, माझा चॅनल आहे Madhura's cook and creation. All the best Madhura तुम्हाला तुमच्या नवीन चॅनलसाठी. रवा लाडू रवा न भाजता नवीन रेसिपी दाखवा. रवा भाजणं खूप गरजेचं आहे बरं का, कारण रवा जर नीट भाजला नाही तर तो चिकट असतो, त्यामुळे लाडू व्यवस्थित लागणार नाहीत. मी गॅस बंद करते, भजी आपली झालेली आहेत. हे बघा, वा, हा तर बघा किती मस्त झालाय, नाईस. तर येस, आपली ही मस्त कुरकुरीत अशी अळूच्या पानांची भजी तयार झालेली आहेत. छान झालेत ना? आकार आपण कसा देतो त्यावर भज्यांचा आकार ठरतो. <clears throat> गुळातले रव्याचे लाडू नक्की. मी काल पुष्कळ वेळा आंब्याचा रस वर्षभर विचारत आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे, आंब्याचा रस वर्षभर टिकवायचा तर कुठलाही पाण्याचा वापर न करता आधी त्याचा पल्प काढून घ्यायचा आणि मग त्याला तुम्ही छोट्याशा झिपलॉक पाऊचमध्ये किंवा छोट्या छोट्या डब्यांमध्ये भरून तुम्ही डीप फ्रीझरला ठेवा, जिथं आपण बर्फ जमा करतो, तो चांगला टिकून राहतो, त्याच्यामध्ये काही टाकण्याची गरज नाही.
मॅम, काल रसमलाई बनवली, बहुत अच्छे बनाए बनाए आपने. काऊ मिल्क लेना तो so I use that only. हो, कारण कैसे होता है, जब आप काऊ मिल्क यूज़ करते हो उसमें फ़ैट बहुत कम रहता है और इसकी वजह से जब आप उसमें पानी में उबालते हो तो उसका फ़ैट रिलीज़ नहीं होता, वो अच्छे से जम जाते हैं. अगर बहुत ज़्यादा फ़ैट रहेगा तो वो गर्म पानी की वजह से फैल जाएगा और आपका जो रसमलाई का जो गोला होता है वो फूट जाएगा. <clears throat> चला, तर मला वाटतं आहे की हे भजी कसे झाले हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता माझा हात खराब आहे खूप. आणि हे बघा, हे छान कुरकुरीत भजी झालेले आहेत. आवाज ऐकला? <laughs> तर छान भजी झालेली आहेत. आपण याला बाजूला ठेवूया. तर कसा वाटला आजचा हा लाईव्ह कुकिंग वर्कशॉप नाही म्हणणार, आपलं हे लाईव्ह कुकिंग कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या मुख्य चॅनलवर कुकिंग वर्कशॉप होणार आहेत, ज्याच्यामध्ये आपण प्रश्न उत्तरांसाठी वेळ ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये अवघड रेसिपीज बघायच्या आहेत. आणि या चॅनलवर आपण सीजनल रेसिपीज बघतोय, ज्याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. एकदम सीजनल, आता पाऊस पडतो तर पकोड्याची रेसिपी किंवा काहीतरी वेगळं आहे तर त्या रिलेटेड रेसिपी. तर आदल्या दिवशी तुम्हाला जर कुक अलॉंग करायला आवडेल, कुक अलॉंग म्हणजे मी पण करते, तुम्ही पण करताय, असं तुम्हाला हवं असेल तर मला लिहून सांगा. म्हणजे मग पुढच्या वेळी जो पदार्थ करणार आहे ना त्याचं साहित्य मी तुम्हाला कम्युनिटी पोस्टवर शेअर करेन. तुम्ही ते तयार ठेवा आणि माझ्यासोबत करा आणि मला तुम्ही त्याचे फोटोज इंस्टाग्रामवर सुद्धा पाठवू शकता. तर कसा वाटला आजचा लाईव्ह हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर पुढच्या वेळी पण नक्की जॉईन करा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.